नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण अजिबात वाटण घाटण न करता पटकन होणारं सुक्कं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूप मस्त अशी रेसिपी होते आणि पटकन होतं हे सुक्कं चिकन, त्यामुळे रेसिपी पूर्ण नक्की पहा. इथे मी दोनशे ग्राम चिकन घेतलेलं आहे, बारीक कापून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याला आपण अर्धी वाटी दही लावायचं आहे. घरातलं जे लाल तिखट आहे ते एक चमचा घालूया आणि रंग छान येण्यासाठी कश्मीरी मिरची पावडर घालूया. धने पावडर घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी हळद घालायची आहे आणि आलं लसूणची पेस्ट घालूया आणि व्यवस्थित हे चिकन आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जो मसाला आहे तो व्यवस्थित चिकनला लागला गेला पाहिजे. आता आपलं सर्व चिकन जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण एक तास हे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर लगेच करायला घेतलात तरी चालेल, पण माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी आता एक तास हे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. आता आपण झाकण ठेवूया. आता एक तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं चिकन मुरलेलं आहे. आता कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तेल घालायचं आहे आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे मी, कारण इथे आपण वाटण अजिबात घालणार नाही आहोत, त्यामुळे एक मोठा कांदा इथे मी वापरलेला आहे. व्यवस्थित बदामी रंग होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान परतून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालूयात, म्हणजे इथे मी दोन काळी मिरी, दोन लवंग आणि दालचिनी तमालपत्र घातलेलं आहे. ते सुद्धा व्यवस्थित मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खडे मसाले घातले की एक छान असा सुवास येतो आणि चवही खूप छान होते. कधीकधी आपल्याकडे गरम मसाला नसतो, त्यावेळेस खडे मसाले घातले तरी चालतात. आता इथे मी मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. तो सुद्धा दोन तीन मिनिटं छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा तेलावर आपण दोन तीन मिनिटं परतून घेऊया, म्हणजे आपलं जे चिकन आहे त्याला छान अशी ग्रेव्ही तयार होईल. हे बघा, दोन तीन मिनिटं झालेली आहे. छान असा आपला जो टोमॅटो आहे तो छान नरम झालेला आहे, शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन घालूया. अगदी घाई गडबडीत पटकन काहीतरी नॉनव्हेज खायचं असेल तर अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे चिकन होतं आणि अगदी चवीला खूप छान असं होतं. त्यामुळं कधी नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडलं तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता आपण चिकन घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. तेलावर हे चिकन जे आहे ते छान असं परतून घेऊया एक मिनिटभर. कांदा, टोमॅटो आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता इथे आपण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये.
हे बघा, व्यवस्थित आपण चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. काही छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्यामुळे आपली रेसिपी जी आहे ती छान अशी होणार आहे. हे बघा, मस्त असं आपण परतून घेतलेलं आहे चिकन. आता आपण झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं दणदणीत अशी वाफ आणायची आहे. आता आपण दहा मिनिटानंतर बघूयात. दहा मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी छान वाफ आलेली आहे. चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. आपण वरून जास्तीचं पाणी नाही घातलेलं आहे. हे बघा मस्तच. आणखीन एक चार ते पाच मिनटं आता आपण झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि पुन्हा चार ते पाच मिनटं बारीक गॅसवर ठेवून देणार आहोत आपण. म्हणजे चिकन जे आहे ते छान असं आपलं शिजेल आणि त्यामध्ये जे जास्तीचं पाणी दिसते ते सुद्धा कमी होईल. आता आपण आणखीन तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर ठेवूयात. हे बघा, तीन ते चार मिनटं झालेली आहेत. चिकन छान आपलं शिजलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, नाही तर चटका बसेल. हे बघा, मस्त आपलं चिकन शिजलेलं आहे. वरून कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आणि गरमागरम भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खायला घ्यायचं. अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपी पाहायच्या असतील तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.